रामकृष्ण हरी माऊली. आपण आलतो बरं का पंढरपूरला तात्यान मी, आणि खूप दिवसापासून राव आमची एक ठिकाणी ओळख होती बरं का अं, सुप्रियाताईसोबत. तर डायरेक्ट आम्ही त्यांच्या अं, दुकानावरती आलोय बरं का. त्यांचं मस्त राव कपड्याचं दुकान आहे. तर डायरेक्ट आपण त्यांच्याकडे दाखवण्याचा प्रयत्न करू कॅमेरा.
Hi friend,
हे बघा सुप्रियाताई आणि त्यांचे मिस्टर आहेत बरं का. तर बोलण्याचा प्रयत्न करा.
hi friend.
तर अं, इकडं तात्या पण बसलेत राव.
तर मित्रांनो नमस्कार. आम्ही पंढरपूरमध्ये आलतो बघा आणि आमची दर्शनं पण झाली आणि भेटता भेटता नंदू सहजच म्हणला की आपल्या इथे एक फ्रेंड आहेत आणि खूप दिवसापासूनची त्यांची पण इच्छा आहे भेटायची. मग
वाजू द्या, काय नाही.
मग हे दाजीच, अर्थात दाजीच म्हणतात त्यांनी, आमच्या ताई आहे सुप्रिया ताई आणि दाजी.
<laughs>
मग दाजी आम्हाला पाठीमागं पलीकडं बडोदा बँक पशी घ्यायला आलते. तर ह्यांचं छानपैकी एक इथं छोटंसं कपड्याचं दुकान आहे आणि बहुतेक त्या टेलर पण आहेत तिथं, मशनी वगैरे दिसतात त्या. खूप छान वाटलं. आणि आत्ताच आम्ही यांच्याकडे थोडीशी फराळ फराळ वगैरे पण केलेली आहे. फराळाचं सामान घेऊन आलते ताई घरनं इथं. काय <laughs>
आणि खास सांगायचं म्हणलं तर बरं का, ह्यांचं पण एक युट्यूबवर चॅनल आहे अं, सुप्रिया रेसिपी म्हणून. तर अं, ती स्वतः जेवण व्यवस्थित प्रकारे आणि उत्कृष्ट बनवते त्या बरं का.
सुप्रिया
तर अं, त्यांनी त्यांच्या हाताने आम्हाला फराळीसाठी अं, जेवण आणलं होतं बरं का, फराळ करण्यासाठी. तर अं, मस्त मस्त राव उत्कृष्ट बनवलं होतं. तर अं, तुमच्या चॅनलचं एकदा नाव सांगा की.
सुप्रिया शिंगारे रेसिपी.
सुप्रिया शिंगारे रेसिपी म्हणजे रेसिपी.
हा, सुप्रिया रेसिपी सिंग, सुप्रिया शिनगारे रेसिपीचे ब्लॉग
माझं फक्त मी सरनेम घे नेम घेतलं नाही, असू द्या काय नाही.
सुप्रिया शिनगारे रेसिपी हे यांचं
हा
हा ब्लॉग.
चॅनल आहे.
हा हा हा.
तर खाली मेन्शन करेलच नंदू, तुम्हाला दिसेलच.
तर हा तर मस्त राव दुकान तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो इकडं.
म्हणजे आपल्याला घेण्यासारखं काही नाही सगळे लेडीज.
तुला दाखवतो की तुला दाखवतो ना, लेडीज दुकानच आहे पण तुला दाखवतो पार्ट एखादा घेणार. इकडं दुकान आहे मस्त राव.
ए
आणि हे बघा इकडं ड्रेस पण आहेत बरं का. तर कोंडरामसाठी ही ड्रेस आपण घ्यायला लाव घेणार राव.
हा बघ ना, हा ड्रेस किती छान आहे. ए काय पण अरे
ऍक्टर आहेस तो, आता तुला कधी पण गरज पडू शकते कुठं पण.
काय पण लेडीज कसं राव
हा, मग ऍक्टर म्हणल्यावर काय आता हा? तर तीन ड्रेस मस्त मस्त आहेत राव लेडीजची.
छान आहे म्हणलं.
कोंडराम कुठला आवडते तुला?
टॉप नको आहे पण
घे ना राव. चला चलते, आमची चेष्टा झाली काय नाही.
फ्रेंड ठीक आहे पण चल.
तर मस्त राव दुकान पण आहे. तर दाजी बोला अजून तुम्ही काय तर राव.
मला जास्त बोलता येत नाही हो.
बरोबर असू द्या राव. ताई म्हणतात बरं का, ताईंना पण खूप व्हिडिओ बनवायचे असते ती, पण दाजी जी आहे ती का नाही तर व्हिडिओ मध्ये येत नाही ती.
खूप छान वाटायला तात्या.
तर असू द्या,
व्हिडिओ मध्ये येत नाही,
कसं आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या कामाचा वैताग भरपूर असतोय आणि त्याच्यामुळे त्यांना टाइम नाही भेटत दाजींना व्हिडिओ मध्ये यायला.
बोला. हा
सकाळी लवकर उठायचं, दुकानात जायचं, परत ह्या दुकानात जायचं, आणि लय वैताग असतोय.
नाही नाही
दोन दुकाने असल्यामुळे होत नाहीये.
हम्म.
बरोबर आहे.
पण अं, कोंडराम, तुझं जरा चुकतंय राव. आता दोन दोन तीन तीन दुकानं किती पण राहू दे, पण घरच्यासाठी पण वेळ दिला पाहिजे. त्यांच्या पण इच्छा इच्छा असते त्या व्हिडिओ वगैरे करायला पाहिजे समजा, बरोबर आहे का नाही?
नाही हो, बरोबर आहे. हा हा नाही नाही बरोबर आहे पण
हा, मग पैसा तर काय कोण पण आपण कमवू रे दुकानातनं पण.
कमावणारच आहेत. हा
तर दाजी करतील बरं का
नाही नाही,
नाही, आता येतील पुढे
दाजी.
करू करू, प्रयत्न करू, काय अडचण नाही.
दाजी वेळ देतील, काही विषय नाही.
तर अं, नवीनच एक राव पंढरपूरचं कुपल आपण तयार करू आणि त्यांची पण <laughs> चांगली चांगली व्हिडिओ आपण तयार करू बरं का आता.
हा हा
तर दाजी करतील बरं का.
करू करू
बिंदास बिंदास.
दादा जर तात्या सपोर्ट
करू करू, काय अडचण नाही.
नाही
राहिला तर होणार नक्कीच.
शंभर टक्के राव, आम्ही शंभर टक्के सपोर्ट करू.
खूप छान वाटत आहे, तात्या आणि दादा आलेले आहेत आमच्याकडे.
नक्की.
Thank you दादा आणि तात्या.
तात-
आता चाललोय आता आम्ही आमच्या गावाकडं. इथली सगळी व्यवस्था, आमची सगळी सोय केली ती ताईंनी फराळाची वगैरे. आणि दाजींना आणि ताईंना भेटून खास खूप छान वाटलं आम्हाला.
तात-
वाटलं नव्हतं कधी एक नं- नंदूच्या थ्रोने की यांची भेट होईल आमची. मस्त वाटलं मला पण खूप छान.
तर
नाही, दोघांची भेट व्हायला आम्ही एक महिना झाला प्रयत्न करतो, फोन करायचं, भेटायचं, जायचं जायचं, म्हणून ती योगा आज योगा आला,
योगा योगाला पांडुरंगाच्या
नक्कीच
आज योगा आला
ह्याच्यामुळं.
नक्कीच.
आणि तुम्ही दोघं आला, आमच्या फोन मान दिला, विनंतीला आला, त्यामुळे तुमचं धन्यवाद, धन्यवाद, आभार आहे,
हो, असू द्या, असू द्या, असू द्या.
ते राव,
आणि कधी आलं तर नक्कीच येतो.
आभारी आहे.
तर अं, चला दोस्तांनो, आपण काय आता रील्ससाठी पण दोन तीन व्हिडिओ तयार करूयात.
नक्कीच नक्कीच.
तर चला, यांच्या पण एकदा चॅनलला अवश्य भेट द्या.
हा, बाय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.